सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे एकावन्न एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात आता सरदेशमुख वाड्यात सगळे हळदीसाठी विशालची वाट बघत होते. जीवन, अरे विशाल कुठे आहे? मुहूर्त होऊन पंधरा मिनिटे झाली, कुठे आहे तो? अंबिका देवीनं काळजीनं त्याला विचारलं. माहिती नाही काकू, त्यानं मेसेज केला होता की तो बाहेर जातोय आणि आता त्याचा कॉल पण लागत नाही, जीवन फोनवर बघत म्हणाला. आता कुठे राहिला हा? काकी आणि आत्या पण काळजीत पडल्या आणि हळदीसाठी तयार होऊन बसलेल्या प्रियाच्या कानावर पण विशाल नसल्याची बातमी आली होती. त्यामुळे ती त्यालाच कॉल करत होती, पण तिचाही कॉल लागत नव्हता. आता पुढे. आदित्य, विशाल कुठे आहे? अंबिका देवीनं नुकताच आलेल्या आदित्यला विचारलं. अगं मला नाही माहीत आई, मी तर अमृताला मंदिरात घेऊन गेलो होतो ना तुझ्याच समोर, आदित्यनं भोळेपणाचं आव्हानात उत्तर दिलं. अरे हो, तू तर मंदिरात गेला होता ना, तुला कसं माहिती असेल ना? तरी बघ ना एकदा त्याला कॉल करून, तुझा तरी कॉल उचलतोय का तो बघ, अंबिका देवी काळजीत म्हणाली. मी करतो कॉल आई, तू टेन्शन नको घेऊ बरं, आदित्य फोनमध्ये विशालचा नंबर डायल करत म्हणाला. सॉरी आई, पण दादा फोन उचलत नाहीये, आदित्य लगेच म्हणाला. आता तिथे असणारे सगळेच काळजीत पडले, कारण मुहूर्त संपत आला होता आणि अजूनही विशालचा काहीच पत्ता नव्हता. तिथे नुकतीच आलेली अमृतासुद्धा आता खूप जास्त टेन्शनमध्ये आली होती. ती पटकन आपल्या रूममध्ये निघून गेली आणि तिनं त्याचा नंबर डायल केला, पण तो सध्या तिचासुद्धा कॉल रिसीव्ह करत नव्हता. आणि आता तिला खूप खूप वाईट वाटलं. हे महादेवा, विशाल हे लग्न तर मोडणार नाही ना? मी त्यांना खरं सांगून चूक तर केली नाही ना काही? महादेवा प्लीज सगळं ठीक कर. विशाल, घरातल्या लोकांना काही त्रास देऊ नका प्लीज, माझ्यामुळे काही चुकीचं होऊ नये. म्हणून अमृताचे डोळे पाण्याने डबडबले होते. त्यामुळे मनातच ती देवाचा धावा करत होती. आपण त्याला उगीच आपल्या मनातलं सांगितलं, त्यामुळे तो कन्फ्यूज झाला असेल, आपली वाट तर बघणार नाही ना तो? या विचाराने तिने तिचे डोळे घट्ट मिटले. विशाल प्लीज काही चुकीचं करू नका, तुमच्या फॅमिलीचा विचार करा, प्रियाचा विचार करा. या सगळ्यात तिचा काय दोष, पण त्रास तर तिलाच होत असेल ना. प्रियाच्या विचाराने तिच्या डोळ्यात पाणी आलं. कोणती स्त्री आपल्या होणाऱ्या नवऱ्याचं दुसऱ्याच स्त्रीवर असलेलं प्रेम सहन करेल ना? किती वाईट वाटत असेल ना तिला हे सगळं पाहून. अमृतानं आता एक सुस्कारा सोडला. त्याचवेळी इकडं प्रिया एकटक समोरच्या भिंतीकडे बघत होती. तिच्या आसपास तिच्या मैत्रिणी, तिचे नातेवाईक आणि विशालच्या घरातले सगळे जमले होते.
सगळेच टेन्शनमध्ये होते, कारण विशाल अजूनही आला नव्हता आणि पंडितजी सारखं सारखं मुहूर्त टळून जातोय असं बोलत होते. यजमान, मी काय म्हणतोय, बहुतेक आज हळद होणार नाही. आपण उद्या डायरेक्ट लग्नच करूया का? कारण मुहूर्त टळत आला आहे आणि अजून मुलाचा पत्ता नाही. शेवटी पंडित म्हणालेच. पुढचा मुहूर्त कधीचा आहे? प्रियाच्या आईनं लगेच विचारलं. आता दोष सुरू होतोय. रात्री आठ नंतर नवरा नवरी एकमेकांना हळद लावू शकतात, पंडित लगेच म्हणाले. अहो, पण आता आलेल्या बायका, त्यांचं काय करायचं? त्यांना घरी पाठवावं लागेल आणि पुन्हा कोणी येणार पण नाही, काकी लगेच म्हणाली. अहो यजमान, फक्त नवरा आणि नवरीला एकमेकांना हळद लावू द्या आणि एक दोन बायकांनी लावली तरी तेवढं पुरेसं आहे. तसंही लग्न मेन असतं, बाकी प्रोग्रॅम तर आपल्यासाठी असतात, आपल्या आनंदासाठी फक्त, पंडित म्हणाले. बरोबर बोलत आहेत पंडित, आपण बायका आणि माणसांना जायला सांगूया, काकी म्हणाली. पर कारण काय देणार? सगळी माणसं थुतू करत्याली, आत्या नाराज होत म्हणाली. करू द्या, माणसांचा विचार करत बसलो तर आपल्यालाच टेन्शन येईल, अंबिका देवी एक सुस्कारा सोडत म्हणाली. मग मी जातो. संध्याकाळी पहिल्यांदा नवऱ्याला हळद लावून तीच उष्टी हळद नवरीला लावा. भेटूया उद्या, पंडित निघत म्हणाले. मी सगळ्यांना सांगते जायला, काकी पण म्हणाली आणि बाहेर निघून गेली. प्रिया मात्र अजूनही शून्यात बघत होती. तिच्या डोळ्यांमधले भाव ओळखण्यासारखे नव्हते. तिला तसं पाहून तिची आई पुढे झाली. प्रियू बाळा, जा, चेंज कर आणि आराम कर थोडा. विशाल असतील कुठल्या तरी कामात. ते आले की आपण बोलू त्यांच्याशी, तिची आई तिला म्हणाली. हो हो प्रिया, तू जा आता आणि आराम कर. विशाल येईल ग, नको काळजी करू एवढी, अंबिका देवी पण तिला म्हणाली. आणि आता पुन्हा प्रियानं तिचा फोन काढला आणि परत एकदा विशालचा नंबर डायल केला, पण यावेळी सुद्धा त्यानं तिचा फोन उचलला नाही. मग मात्र ती उठली आणि काहीही न बोलता तिथून निघून गेली. पण ती तिच्या रूममध्ये गेली नाही. याउलट तिने अंबिका देवीच्या रूमचा दरवाजा ठोठावला. अमृता जी आतमध्ये टेन्शनमध्ये इकडून तिकडे एरझाऱ्या घालत होती, तिला वाटलं अंबिका देवी आली असेल म्हणून तिनं दरवाजा उघडला. पण समोर प्रियाला पाहून ती शॉक झाली. तू तू इथे? विशाल नाही आले का अजून? अमृतानं तिला विचारलं. पण त्याचवेळी प्रिया पूर्ण दरवाजा उघडून आत आली आणि तिनं दरवाजा बंद केला. आणि आता अमृता थोडी घाबरली होती, कारण प्रियाचं वागणं थोडंसं विचित्र होतं. विशाल कुठे आहेत? प्रियानं रागात अमृताकडे पाहिलं. ते अजून आले नाहीत का? अमृताने पुन्हा एकदा तिला अडखळत विचारलं. ते आले असते तर मी तुझ्याकडे आले असते का? प्रिया धुसमुसत म्हणाली. पण मला काय माहिती ते कुठे आहेत ते.
अमृतानं अडखळत उत्तर दिलं. हा हाच भोळेपणाचा आव आणून बोलणं बंद कर आधी. तू त्यांच्या मागोमाग गेली होतीस ना? खोटं बोलू नकोस अजिबात. मी पाहिलं होतं. फक्त मला कळलं नाही की तुम्ही बाहेर भेटत आहात ते. बोल, विशाल कुठे आहेत? प्रियानं आता जवळजवळ अमृताच्या अंगावर धावून जातच तिला विचारलं. आणि बिचारी अमृता जास्तच घाबरली. हे हे बघ प्रिया, मी तुझी मनस्थिती समजू शकते आणि हे खरं आहे की मी त्यांना भेटले होते, पण आता ते कुठे आहेत ते मला खरंच माहिती नाही. माझा फोन पण त्यांनी उचलला नाही अजून. मी खरंच सांगते आहे, मला माहिती नाही गं, अमृता दुःखी स्वरात म्हणाली. तिला प्रियासाठी मनातून खूप वाईट वाटत होतं. कोणती मुलगी आपल्याच हळदीच्या दिवशी हे सगळं सहन करेल ना? म्हणून ती प्रियाला दिलासा देण्याचा प्रयत्न करत होती. चुतिया आहे का मी, की माझ्या चेहऱ्यावर तुला मी मूर्ख आहे म्हणून दिसतंय? प्रिया आता जोरात ओरडली तशी अमृता घाबरून एक पाऊल मागे गेली. हेच तुझे हेच मोठे भरलेले डोळे दाखवून दाखवून तू पुरुषांना फसवत असतेस. तुझ्या भोळ्या चेहऱ्याच्या आड दडलेले घाणेरडे विचार मला चांगलेच माहीत आहेत. माझ्या विशालला सुद्धा हेच तुझं सौंदर्य दाखवून दाखवून तू स्वतःच्या जाळ्यात त्यांना ओढलंस ना तू, बरोबर ना? प्रियानं दात ओठ खात तिला विचारलं. अगं हे काय बोलते तू प्रिया? मी असं काही केलं नाहीये खरंच. तू तोंडाला येईल ते काही बोलू नकोस प्लीज. अमृता तिचे शब्द ऐकून जबरदस्त शॉक झाली होती. खरं तेच बोलते आहे मी. तुला काय वाटलं? तुझे इरादे मला कळणार नाहीत का? अगं तुझ्या कुणालने अगोदरच चिठ्ठी पाठवून मला सगळं सांगितलं होतं आणि सावधही केलं होतं. तू कशी बाई आहेस ते सांगितलं होतं, सगळं सगळं. प्रिया नजर रोखून बघत तिला म्हणाली. आणि अमृताचे डोळे आता विस्फारले. तुला कुणालने चिठ्ठी पाठवली होती? अमृतानं अविश्वासानं तिला विचारलं. हो, आणि त्यात तुझे सगळे गुण सांगितले होते त्याने. कशी तू माणसांना जाळ्यात ओढतेस, एकदम साधी असल्याचे भाव दाखवून कशी तू त्यांना भुलवतेस, सगळं सगळं सांगितलं आहे त्यानं. प्रिया म्हणाली. काय आहे ना अमृता, आदित्यसमोर तुझी काही डाळ शिजली नाही आणि म्हणून तू त्याला सोडून विशाल आणि कुणालला दोघांना हाताशी धरलं आणि त्यांच्याशी तू खेळत होतीस, बरोबर ना? एक नाही तर दुसरा. आणि तुझी तर दाद दिली पाहिजे अमृता. नवरा स्वीकारत नाही म्हणून त्याच्या मोठ्या भावाला नादी लावलंस चक्क, प्रिया चिडून म्हणाली. आणि प्रिया, तू कुणाल जे काही बोलला त्यावर चक्क विश्वास ठेवलास? आणि आता आता अमृताचा आवाज किंचित कठोर झाला होता. हो, विश्वास तर कोणाचा सुद्धा बसेल ना, कारण विशालला ज्या पद्धतीने तू जाळ्यात ओढलं ते पाहून तर माझी खात्री पटली आहे की तू एक नालायक आणि खालच्या दर्जाची बाई आहेस.
तो आदित्य, तुझा आधीचा नवरा, तो चांगलाच असेल गं, पण त्याला तुझे सगळे बाहेरचे धंदे माहिती झाले असतील आणि म्हणून तो तुला त्रास देत होता इतके दिवस. त्यामुळेच त्यानं तुला कधीच बायकोचा दर्जा दिला नाही, कधीच ॲक्सेप्ट केलं नाही. I must say, तो बिचारा तुझा कुणाल तुझ्यासाठी मोक्कार मरत होता. किती जीव तुटत होता त्याचा तुझ्यासाठी. आणि माझ्या हातात असतं ना तर मी तुला शिक्षा सुनावली असती. प्रिया रागात बडबडली. बास झालं प्रिया, आणखी जास्त नाही बोलायचं. मला वाटलं नव्हतं की तुझ्यासारखी मुलगी इतक्या हलक्या कानाची असेल. अमृता आता रागवली होती. मी बोलणार अमृता, आणि या पूर्ण जगाला ओरडून ओरडून सांगेल की तू एक कॅरेक्टरलेस बाई आहेस, जिनं आपल्याच नवऱ्याला फसवलं आणि प्रियकराला मारण्याचा प्रयत्नसुद्धा केला. प्रिया जोरात ओरडली. पण पण दुसऱ्या क्षणी तिच्या गालावर सपकन अमृताचा हात पडला. तसं तिचा हात आपोआप गालावर गेला आणि तिचे डोळे विस्फारले. तुला काहीही हक्क नाहीये माझी बदनामी करण्याचा. लास्ट टाईमसुद्धा तू माझ्या परमिशनशिवाय माझे फोटोसहित माझी बातमी छापली होती आणि आता आता मला येऊन काही बरळत आहेस. तू तर एक मुलगी म्हणण्याच्या सुद्धा लायकीची नाही ग. अमृता सुद्धा आता रागात ओरडली आणि प्रियाचा जळफळाट झाला. ए चुप, तू माझी लायकी काढू नको ग. तुला तर तुझी स्वतःची लाज वाटायला हवी की तू अशी नवऱ्याला सोडून परपुरुषाचे बेड सजवत फिरत आहेस. सांग, किती वेळा विशालसोबत एकच बेड शेअर केला तू? असं काय दिलंस त्यांना की तो तुझ्या मागे वेडा झालाय, नुसता तुझ्या मागे पुढे फिरतोय? बोल. प्रियानं पुढे होऊन अमृताची वेणी पकडली आणि आता तिच्या शब्दांनी अमृताच्या मनावर आघात केला. की अमृतानं तिचा हात जोरात झटकला आणि पुन्हा एकदा तिच्या जोरात कानाखाली लावून दिली. पण यावेळी प्रिया पण जबरदस्त रागात होती. तिने सुद्धा अमृताच्या गालात एक जोरात चापट मारली आणि आता दोघी पण रागात एकमेकींकडे बघत होत्या. दोघींचे गाल लाल झाले होते. अमृता, विसरू नकोस की तू माझ्या घरात आहेस. मी जर एकदा हाक मारली ना सगळ्यांना तर माझी पूर्ण फॅमिली तुला इथेच गाडून टाकेल, कळलं? प्रिया तिच्या नाकपुड्या फुगवत रागात ओरडली. ए मूर्ख मुली, सगळ्यात पहिली गोष्ट, हे घर तुझं नाहीये, विशालचं आहे, समजलं? आणि मार हाक तुझ्या फॅमिलीला. आज बघतेच मी हा समाज कसा मला मारून टाकतो ते. अमृता डोळ्यातले अश्रू पुसत आणि जोरात श्वास घेत ओरडली. आज ती सुद्धा हट्टाला पेटली होती. तू विशालच्या जीवावर उड्या मारतेस ना? बघच, एक दिवस तोच तुला जेलमध्ये टाकेल. त्याला तुझं सत्य कळलं ना तेव्हा तोच तुला फाशीची शिक्षा मिळवून देईल, बघच तू. प्रियाचे डोळे सुद्धा आता पाणावले होते. रागाने पूर्ण लाल झाले होते. जा गं, पुढे काय होईल ते मला माहीत नाही आणि मला माहिती पण करून घ्यायचं नाही, अमृता म्हणाली.
पण तुझ्यासारखी मूर्ख बाई मी कुठेच पाहिली नाही. तुला माहिती आहे ना विशाल माझ्यावर प्रेम करतात ते? म्हणूनच तू मला त्या दिवशी धमकी द्यायला माझ्या घरी आली होतीस ना? कसली ग बावळट आहेस तू? एका अशा माणसासोबत लग्न करतेस ज्याचं अगोदरच दुसऱ्यावर प्रेम आहे आणि वरून मलाच दोषी म्हणतेस? असला कसला ग तुझा हट्ट जो स्वतःचं आयुष्य बर्बाद करेल? अमृता नकारार्थी मान हलवत म्हणाली. ए, तू मला शिकू नकोस ग. आणि मूर्ख मी नाही, तू आहेस जी विशालसोबत लग्नाची स्वप्न बघत आहेस. तुझ्या आयुष्यात तुझ्या त्या कुणालशिवाय कोणीच नाहीये, बघच तू. मी त्याला तुझ्या आयुष्यात कसं एंटर करते ना बघ. प्रिया तिच्यासमोर बोट नाचवत म्हणाली. आणि आता अमृता तिला काही बोलणार तोच दरवाजावर टकटक झाली. तुला तर मी बघूनच घेईल ग, प्रिया दाट ओठ खात म्हणाली आणि तिनं दरवाजा उघडला तर समोर अंबिका देवी उभा होती. प्रिया, अंबिका देवी काहीतरी बोलत होती पण दरवाजा उघडताच प्रिया रागात तिथून निघून गेली. आता हिला काय झालं? अंबिका देवीनं आत येत आश्चर्यानं विचारलं. पण अमृता तिला पाठमोरी उभी राहून अश्रू पुसत होती. अमृता, काय झालं ग? तुम्ही दोघी काय करत होता इथे? अंबिका देवीनं तिला विचारलं. ते ते आम्ही दोघी फक्त बोलत होतो. मी आलेच, अमृता खाली मान घालून म्हणाली आणि लगेच रूममधून बाहेर पडून वॉशरूमकडे पळाली. आता इकडं विशाल गाडी चालवत होता आणि गाडीत एफ एम चालू होतं. आयुष्यात येऊन जर कोणी प्रेम केलं नाही तर मग काय आयुष्य जगलं? कोणीतरी खरंच म्हटलं आहे की जर खरं प्रेम केलं तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगून काढलं. मग ते मीरानं केलेलं प्रेम असो की कृष्णानं केलेलं प्रेम असो, नाहीतर मग आपल्या काही सामान्य लोकांना केलेलं प्रेम असो. प्रेमात काय नाही? प्रेमात दुःख, विरह, तडफड, तृप्ती, आनंद सगळंच तर आहे. म्हणजे आयुष्यातलं सगळं दुःख यातच तर आहे. तरीही प्रेमातल्या विरहाची सर मात्र कोणालाच नाही आणि कशालाच नाही. एफ एमवर मराठी आर जे बोलत होता आणि विशाल समोरच्या रस्त्यावर बघून गाडी चालवत होता. किती वेळ चालवत होता त्यालाच माहिती नव्हतं, पण आता गाडी घराकडे चालली होती. तर मित्रांनो, कोणीतरी प्रेम वेडा म्हणून गेला आहे, शंभर वेळा जन्म घेईल आणि त्याच शंभर वेळा मृत्यूसुद्धा स्वीकारेल. प्रेमातली जी जीवघेणी तडफड ती प्रत्येक जन्मी सहन करेल. तुझ्या एका क्षणाच्या प्रेमासाठी मी प्रत्येक जन्मी शंभर वेळा जन्म घेण्याचे वचन सुद्धा देईल. आहा, काय वाक्य आहे. तर मित्रांनो, असंच एक तडफडवणारं गीत खास तुमच्यासाठी. गुलजार यांच्या अमृतमय शब्दांना सोनू निगम यांच्या मधुर वाणीत ऐकण्याची मजाच काही और आहे ना. त्यात तर म्युझिक अनु मलिकचे असेल तर सोने पे सुहागा. तर ऐका, सो दर्द हे फ्रॉम जाने मन, आर जे खुशीत म्हणाला आणि पुढच्याच मिनिटाला मस्त गाणं सुरू झालं.
सौ दर्द है सौ राहतें सब मिला दिल नहीं, एक तू ही नहीं। रूखी रूखी सी ये हवा और सूखे पत्ते की तरह शहर की सड़कों पे मैं लावारिस उड़ता हुआ।
आणि विशालनं रागात एफ एम बंद केला आणि वाड्याच्या समोर येऊन गाडी थांबली. अगोदरच बिचारा रागात आणि दुःखात होता, त्यात त्या गाण्याने हृदयावर जणू मीठ चोळलं होतं. त्यानं हात पुढे करून घड्याळ पाहिलं. सकाळी गेला होता तो आणि आता संध्याकाळचे सहा वाजले होते. आता घरात जाऊन सगळे घरात जाऊन सगळे कसे रिॲक्ट होणार ते त्याला सुद्धा कळत नव्हतं.
आता घर.
आता त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि वाड्यात प्रवेश केला. एव्हाना वाड्यातील गर्दी गायब झाली होती. समोर झोपाळ्यावर काका, आजोबा आणि प्रियाचे वडील बसलेले, तर सोफ्यावर काही पाहुणे होते. जीवन आणि आदित्य सुद्धा तिथेच अंगणात बसले होते. विशाल चालता चालता तिरक्या नजरेने प्रत्येकाकडे बघत होता आणि प्रत्येकजण त्याला प्रश्न विचारायला आतुर होता. विशाल आला. त्याला येताना बघून किचनमधून आत्या लगेच बाहेर आली. विशाल थांबा, कुठे होता इतक्या वेळ? आजोबांनी पण त्याला साद घातली. आता मात्र तो जागीच थांबला. आजोबा, मित्राचा ॲक्सिडेंट झाला होता, तिकडेच होतो, खूप जास्त गडबडीत होतो, त्या त्यामुळे फोन उचलणं जमलं नाही, विशाल निर्विकारपणे म्हणाला. अरे पण आज तुमची हळद होती. विशाल, असं कसं? काकी पण बाहेर आली. प्रियाची आई आणि बाकी मैत्रिणीसुद्धा आता तिथे जमल्या होत्या. आजोबा, मित्राला गरज होती, सॉरी, तो म्हणाला. अरे असला कसला मित्र आहे? अगोदर तर कधी सांगितलं नाही तू त्याच्याबद्दल, आणि अचानक कुठून आला रे तो? आजोबा म्हणाले. आजोबा, माझी प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहिती नाहीये, विशाल वैतागत म्हणाला. आजोबा पुढे काही बोलणार तोच, ठीक आहे बाळा, जा आराम कर, तू थकला असशील ना, मी कॉफी करून पाठवते, अंबिका देवी सगळ्यांना तिथेच अडवत म्हणाली. शेवटी त्याच्या चेहऱ्यावरचं दुःख तिला जाणवत होतं. विशालनं एक नजर सगळीकडे टाकली, पण अमृता तिथे कुठेच नव्हती. तो तिथून जाणार तोच, विशाल, ते आठ वाजता हळद आहे, म्हणजे प्रिया आणि तुम्ही फक्त हळद लावून घ्यायची आहे, तोपर्यंत आराम करा, काकी लगेच म्हणाली. आणि विशाल काहीच न बोलता खोलीत आला. तो बेडवर बसला होताच की दरवाजा उघडला गेला आणि प्रिया तडक आत आली. विशालनं मान वर करून तिच्याकडे पाहिलं.
विशाल, अहो हे काय होतं? कुठे होता तुम्ही? तुम्ही असं कसं? प्रिया रडक्या आवाजात बोलत होतीच की. प्रिया, स्टॉप it. एवढं इमोशनल व्हायची काही गरज नाही. तू उभं केलेलं नाटक आहे हे. मी तुझी प्रत्येक गोष्ट मानायला बांधील नाहीये, कळलं? Get lost. तो जवळजवळ तिच्यावर ओरडला तसं ती किंचित चकित झाली. सॉरी, तुम्ही खरंच जास्त टेन्शनमध्ये आहात. आपण नंतर बोलू, प्रिया म्हणाली आणि तिथून निघून गेली. पण ती जाताच विशालनं कपाळाला हात लावला. या मूर्ख मुलीने सगळं किती जास्त कॉम्प्लिकेटेड केलं आहे ना? आता याचा अंत मलाच करावा लागेल. त्यानं मनाशी काहीतरी ठाम केलं. साधारण आठ वाजता तो प्रिया शेजारी बसला होता आणि आता दोघांसमोर हळद होती. वृषाली आणि त्रिशूला त्या दोघांच्या बाजूला होत्या आणि अमृताही मेघना आणि अंबिका देवी शेजारी उभी होती आणि सध्या समोर त्या दोघांना बसलेलं बघत होती. तिच्या हृदयाचे हजारो तुकडे होत होते, पण तरीही ती तिथे उभी होती त्याला दाखवायला की तिला काहीच फरक पडत नाही. सुरू करा, काकी म्हणाली. तशी अंबिका देवी पुढे झाली आणि तिनं पहिल्यांदा हळद घेऊन विशालच्या दोन्ही गालाला लावली आणि मग प्रियाला पण हळद लावली. काकीनं पण त्या दोघांना हळद लावली. बास, मला जास्त हळद नको आहे, विशाल उठत म्हणाला. आणि तेवढ्यात विशाल थांबा, प्रियाला हळद लावा आधी. प्रियाची आई लगेच पुढे झाली आणि मग विशालनं प्रियाकडे पाहिलं. तिचे डोळे किंचित लाल झाले होते. बहुधा ती खूप रडली असावी. आता त्यानं एक सुस्कारा सोडला आणि पुन्हा तो खाली बसला. त्यानं आता अमृता होती त्या दिशेला पाहिलं. मगाशी कणखरपणे ती तिथेच उभी होती, पण आता ती तिथे नव्हती. त्यानं इकडे तिकडे पाहिलं तर ती गर्दीतून किचनच्या दिशेने जात होती. त्याने त्याची नजर पुन्हा खाली वळवली. इकडं प्रियानं किंचित हसत त्याला हळद लावली आणि मग त्यानं पण तिला हळद लावली. Now I want to go. पुढे आणखी कोणी काही बोलणार तोच तो उठला आणि किचनकडे गेला. तिथे एक दोन बायका होत्या. तो तिथून बाहेर मागच्या बाजूला जाणाऱ्या वॉशरूमकडे गेला तर त्याच्या अपेक्षेप्रमाणे ती समोरून येत होती आणि विशालला पाहताच ती किंचित थबकली. पण लगेच मान खाली घालून त्याला ती क्रॉस करू लागली. पण तिनं एकच पाऊल पुढे टाकलेलं तोच त्यानं तिच्या पोटाला हात लावून तिला थांबवलं आणि ती एकदम भांबावून गेली आणि तिनं घाबरून त्याचा हात बाजूला करत त्याच्याकडे पाहिलं. गालाला काय झालं? त्यानं तिच्या किंचित लाल झालेल्या गालाकडे बघत विचारलं आणि तिला प्रियाची थप्पड आठवली. ते मच्छर चावला. ती त्याच्यापासून किंचित मागे झाली.
हळद झाली, उद्या लग्नसुद्धा होईल, तो म्हणाला. पण ती काहीच बोलली नाही. खूप हॅप्पी आहेस ना आता तू? Very good. त्यानं तिचा चेहरा एकाच हातात पकडला आणि तिनं पुन्हा घाबरून त्याच्याकडे पाहिलं. पण त्याचवेळी त्यानं तिचा चेहरा पुढे केला आणि तिच्या गालावर स्वतःचा गाल घासला आणि तिच्या शरीरात जणू विद्युतलता संचारली. क्षणात श्वास जड झाले. त्याची खुरती दाढी टोचून पोटात कितीतरी फुलपाखरांनी गुदगुल्या केल्या. हळद जखमेवर मलमसारखी असते, तो हळूच तिच्या कानात बोलला आणि तिला क्रॉस करून निघून सुद्धा गेला. आणि तिनं हळूच हात वर करून गालावर लावला. त्याच्या गालाची हळद तिच्या गालावर लागलेली आणि अमृताच्या डोळ्यातून टचकन पाणी गालावर ओघळलं. तसं लाल झालेल्या गालावर हळद असूनही चणचण जाणवली. बाहेर सगळे एकमेकांना हळद लावत होते. वृषाली त्रिशूलाला पळून पळून हळदीने एकमेकींना त्या दोघी माखत होत्या. तर आदित्य मेघनाला हातात थोडी हळद घेऊन बाजूला येण्याचा इशारा करत होता. पण ती काही अंबिका देवीपासून हलत नव्हती. आता रात्री सगळे झोपायची तयारी करत होते. मेघना लावलेली हळद धुण्यासाठी वॉशरूमजवळ गेली आणि तेवढ्यात आदित्य गुपचूप सगळ्यांपासून नजर चोरून तिच्याकडे आला आणि त्यानं वॉशरूमचं दार उघडून मेघनाला आत ओढलं. तशी ती घाबरली आणि ती ओरडणार की आदित्यनं तिच्या तोंडावर हात ठेवला. तिनं त्याला पाहिलं आणि मग तिला हायसं वाटलं. आदी, तू मूर्ख आहेस का? किती घाबरले रे मी, ती चिडत त्याला म्हणाली. आणि आदित्य खटाळपणा करत तिला अजूनच जवळ ओढत म्हणाला, तू जर आधीच माझं ऐकलं असतं तर मी असं थोडी केलं असतं, म्हणत त्यानं तिच्या गालावर तिला काही कळायच्या आतच हातातली हळद लावली आणि तिला मादक नजरेने म्हणाला, आज मला मिळेल ना? आणि मेघना त्याला दूर करत म्हणाली, नाही, अजिबात नाही. तसं त्यानं तिला आणखीनच जवळ ओढलं. तशी ती खूप लाजली आणि आदित्य म्हणाला, उफ, आपके इस ही अदा पे तो दिल आ गया था मॅडम. अगं मेघना, किती लाजतेस, जीव घेतेस की काय माझा, असं म्हणत तो तिला किस करणार की मेघना त्याला बाजूला करायला लागली. आदित्य प्लीज, कोणी येईल, सोड ना, तू जा ना इथून, ती त्याला म्हणाली. येऊ दे, तसं पण मी दार आतून लावलंय आणि हा मी माझ्या बायकोसोबत आहे, त्यामुळं कोणाला काहीच वाटणार नाही. तू पण काय इतकं घाबरत आहेस? तू विसरली का आपलं लग्न झालंय, आपण नवरा बायको आहोत, आदित्य नाराज होत म्हणाला. आणि आता मेघना त्याच्या गळ्यात दोन्ही हात गुंफत म्हणाली, नाही रे, मी काहीच नाही विसरले, पण हे गाव आहे आदू, इकडं असं नाही रे चालत. आणि हो, आधी लग्न विशालदादाचं आणि अमृताचं आणि मगच हे सगळं, समजलं? ती त्याला स्वतःपासून बाजूला करत म्हणाली. आणि आता आदित्य म्हणाला, मेघना, that's not fair यार. म्हणजे उद्या जर त्या दोघांचं लग्न नाही झालं तर तू मला मला कधीच जवळ येऊ देणार नाही का?
असं म्हणून तो आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे बघत होता. आणि अमृता त्याची आणखीनच खेचत म्हणाली, हो हो आदू, मला काही माहिती नाही. जर त्या दोघांचं लग्न झालं तरच तू माझ्याजवळ यायचं. आता तुला ते कसं करायचं ते तुझं तू बघ बाबा, पण उद्या मला अमृता माझी मोठी जाऊबाई म्हणूनच हवी आहे. मग तू बघ आता काय आणि कसं करायचं ते. ती त्याला डोळा मारत म्हणाली. आणि आता आदित्य बारीक तोंड करत म्हणाला, अगं पण मी एकटा कसं करू सगळं मॅनेज, आणि नेमकी करू तरी काय असं की त्यानं त्या दोघांचं लग्न होईल. आणि आता मेघना त्याला हसत म्हणाली, काय आहे ना तुला म्हणून सांगते, पण माझा नवरा जो आहे ना त्याचं खूप खुरापती दिमाग चालतं बरं का, आणि तो माझ्यासाठी काही करू शकतो. आता त्याच्या डोक्यातून तो बघ काहीतरी छान मस्तपैकी खुरापती डोकं चालवून एक आयडिया काढेल. मेघना आदित्यला पुन्हा डोळे मिचकावत म्हणाली, माझं खुरापती दिमाग आहे का? थांब, काय काय म्हणत होती आत्ता? असं म्हणत आदित्यनं तिला हसत जोरात पकडून भिंतीला दाबत खूप खूप हार्शली आणि डीप तो तिला किस करू लागला. तर चला भेटूया पुढच्या भागात. आज खूपच ड्रामा झाला ना, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि हो, वाचत राहा आणि भरभरून कमेंटही करत राहा. धन्यवाद.